सन्माननीय जे लहानपणापासून मुलांना घडवतात असे शिक्षक वृंद, ज्यांचे नांदेड शहरामध्ये क्लासेस आहेत आणि अनेक विद्यार्थ्यावर त्यांनी संस्कार केलेले आहेत, असे अ, आटकोरे सर, आज आटकोरे सरांची नांदेड जिल्हाध्यक्षपदी वंचित बहुजन आघाडी सन्माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी निवड केलेली आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आणि खरोखर पक्षाला भरभराटी येईल. आम्हाला खूप आनंद वाटला, आनंद उत्साह द्विगुणित झाला. वंचित बहुजन आघाडी ग्रामपंचायत ब्राह्मणवाडा उपसरपंच प्रतिनिधी ना या नात्यानं मी अ, सन्माननीय आटकोरे सरांचा अ, पुढील कार्याला भावी शु- शुभेच्छा देतो. त्यांच्यासोबत जिल्हा सचिव म्हणून जे ज्यांनी आपल्या ग्रामपंचायतमध्ये, उपा ग्रामपंचायतमध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा विचार गावामध्ये पेरले, असे आमचे मित्र तुपेकरजी, ज्यांना कुठल्याही प्रकारचा गर्व अहंकार नाही, असे दोघंही नेते आज नांदेड जिल्ह्याला अ, एक वेगळी दिशा ना- नांदेड महानगरपालिकेच्या या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या दोघांची नियुक्ती केली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना अ, त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. एकनाथ बंतलवाड, ब्राह्मणवाडी, नांदेड.